गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. श्री क्षेत्र सरळाबेट येथील सद्गुरू गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळ्याचं सोमवारी 23 जूनला सायंकाळी 6 वाजता राहुरी शहरातील सतीश काका तनपुरे यांच्या शुभकीर्ती लॉन्स येथे मोठ्या उत्साहात स्वागत केलं गेलं. यावेळी महंत रामगिरी महाराज यांनी दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन, ज्ञानदान, भजनाचा आनंद आणि स्वच्छता मोहीम असे विविध उपक्रम राबवले जात असल्याचं सांगितलंय. या दिंडीच्या स्वागतासाठी शुभकीर्ती लॉन्सवर जय्यत तयारी केली गेली. वाद्यपथक, टाळमृदुंगाचा गजर आणि विठोबाचा जयघोष करत वारकऱ्यांचं उत्साहात स्वागत केलं गेलं. तर आतिषबाजी करत तनपुरे परिवारानं दिंडीचं आगमन अविस्मरणीय केलं. गोदाधाम क्षेत्र सराळाबेट येथील महंत रामगिरी महाराज यांच्या आधिपत्याखाली सुमारे 3000 वारकरी या पायदिंडी सोहळ्यात सहभागी झालेत. यामध्ये महिला वारकऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. शुभकीर्ती लॉन्समध्ये दिंडीचं आगमन होताच तनपुरे परिवाराच्या वतीनं महंत रामगिरी महाराजांचं पाद्यपूजन झालं. त्यानंतर महाराजांनी टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत वारकऱ्यांमध्ये उत्साह निर्माण केला. गंगागिरी महाराजांचा दिंडी सोहळा हा त्यांच्या शिस्तप्रियतेसाठी ओळखला जातो. या सोहळ्याचं राहुरी येथे शुभकीर्ती उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सतीश काका तनपुरे यांनी सपत्नीक आणि मुलगा शुभम यांच्यासह आप्तेष्ट मित्रमंडळी, नातेवाईकांच्या उपस्थितीत उत्साहात स्वागत केलं. तनपुरे परिवारानं या वारकऱ्यांची राहण्याची, जेवणाची आणि सकाळी नाश्त्याची अत्यंत सुंदर व्यवस्था केली. या व्यवस्थेबद्दल महंत रामगिरी महाराजांनी तनपुरे परिवाराचं कौतुक केलंय आणि गंगागिरी महाराज संस्थांच्या वतीनं तसेच दिंडीच्या वतीनं त्यांचे आभार मानलेत.
आजचा दिवस साक्षात आमच्यासाठी पांडुरंग या ठिकाणी अवतरले असंही म्हणायला वावगं ठरणार नाही, कारण या पायी दिंडी सोहळ्यानिमित्ताने जी सरला भेटून जी दिंडी प्रस्थान झाली आणि आम्हाला या राहुरीसारख्या छोट्या शहरामध्ये त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. मी खूप खूप धन्य व्यक्त करतो महाराजांची. आपली कृपादृष्टी आमच्यावरती, आमच्या कुटुंबावरती सर्वांवरती राहू द्या.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा हा जो पायदिंडी सोहळा आहे, गंगागिरी महाराजांची ही 200 वर्षाची परंपरा आहे. गंगागिरी महाराजांच्या नंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज आणि गुरु नारायणगिरी महाराज हे जवळजवळ ही 6वी पिढी आहेत. 5-6 पिढ्यांपासून अशा प्रकारचा परमार्थ चालू आहे. आणि वारकरी हजारोंच्या संख्येने या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कार्य, ज्ञानदानाचं कार्य, भजनाचा आनंद आणि स्वच्छता मोहीम देखील आपण आपल्या दिंडी सोहळ्याच्या मार्फत राबवित असतो. लोकांना एक आदर्श मिळावा अशा प्रकारचं आणि आदर्श असा असणारा आपले दिंडी सोहळा आहेत. अतिशय शिस्तप्रिय अशा प्रकारचा सद्गुरू गंगागिरी महाराजांचा दिंडी सोहळा आहे आणि आज हा दिंडी सोहळा राहुरी शहरामध्ये दाखल झालेला आहे. आणि आज या ठिकाणी तनपुरे परिवारांनी, आमचे सतीश काका तनपुरे यांनी जी दिंडी सोहळ्याची फार सुंदर व्यवस्था केलेली आहे, मुक्कामाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था आणि त्यांचं भव्य अशा प्रकारचं जे मंगल कार्यालय आहे त्यामध्ये वारकऱ्यांची खूप चांगल्या प्रकारची जी व्यवस्था आपण केली त्याबद्दल सद्गुरू गंगागिरी महाराज दिंडी सोहळ्याच्या वतीनं, गंगागिरी महाराज संस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी तनपुरे परिवाराला धन्यवाद देतो.
सराळा बेटाचे हरिभक्तपरायण मधु महाराज, विक्रम महाराज, डॉक्टर विजय कोते यांचाही सन्मान शुभकीर्ती उद्योग समूहाच्या वतीनं केला गेलाय. या दिंडीच्या सेवेसाठी साहेबराव अण्णा तनपुरे, चंद्रकला तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शुभकीर्ती उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सतीश काका तनपुरे, त्यांच्या पत्नी जयश्री तनपुरे, मुलगा शुभम, कैलास तनपुरे, भारती तनपुरे, विलास तनपुरे, नितीन तनपुरे, राखी तनपुरे, गोवर्धन तनपुरे, माधवी तनपुरे, रमेश नालकर, डॉक्टर अभिजित नालकर, डॉक्टर आचल नालकर, संदीप शेटे, गणेश कुराट, समस्त तनपुरे परिवार आणि शुभकीर्ती उद्योग समूह परिवारातील सर्वच सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.